बुरुडे भटवाडी ग्रामपंचायत पाणीपुरवठा स्कीम भ्रष्ट कारभाराच्या विळख्यात. जलजीवन मिशन दोन हजार एकवीस बावीसच्या अंतर्गत बुरुडे भटवाडी ग्रामपंचायत पाणीपुरवठ्यासाठी जवळपास एक्क्याऐंशी लाखाचा निधी मंजूर झाला. हे काम जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागामार्फत कॉन्ट्रॅक्टर युवराज एसने राहणार मडिलगे यांना कामाची धुरा सांभाळण्यासाठी दिली. पण एसने यांनी गेली तीन वर्ष झाली हे काम पूर्ण न करता अर्धवट ठेवलेलं असून झालेलं काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे. कामाचा दर्जा पाहता संपूर्ण गावातील लोक आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच सरपंच यांच्यात नाराजीचे वातावरण आहे. गावातील काही शेतकऱ्यांचे नुकसान करून या कॉन्ट्रॅक्टरने पाईपलाईन शेतातून अशा पद्धतीने टाकली की शेतकरी शेतामध्ये नांगरणीही करू शकत नाहीत. जी पाण्याची टाकी उभारली त्याचंही काम निकृष्ट दर्जाचं आढळून आलंय. एक वर्षही पूर्ण झालं नाही, पण टाकीला गळती मात्र लागली. सर्व गावकरी आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी कॉन्ट्रॅक्टर विरुद्ध आणि जे काही अधिकारी या कॉन्ट्रॅक्टरला साथ देत आहेत अशा सगळ्यांविरोधात गुन्हे नोंद झाले पाहिजेत अशी भूमिका एस बी एनच्या माध्यमातून मांडली आहे. आणि जर प्रशासनाने यावर काही कारवाई केली नाही तर सर्व गावकरी मिळून घागर मोर्चा काढू असा इशारासुद्धा दिला आहे.
नमस्कार, मी बुरुडे ग्रामपंचायतची सरपंच लोकनियुक्त. तर आमच्या पाण्याच्या टाकीचे काम ते झालेले आहे, ते व्यवस्थित काम झालेलं नाही आहे आणि आम्हाला ते मी सरपंच असल्यामुळं मला आता ते काम पाहिले मी, ते मला मंजूर नाही आहे. हे काम व्यवस्थित व्हावं ही अधिकाऱ्यांच्याकडे आमची विनंती आहे.
नमस्कार. बुरुडे गावामध्ये गेली दोन हजार एकवीस एकवीस बावीस जलजीवन योजनेतून आम्हाला ज जलजीवन योजनेतून नवीन स्कीम मंजूर झालेली आहे. तत्कालीन माजी सरपंच आणि ह्या योजनेचा ठेकेदार युवराज यसने यांनी दोघांच्या संगनमताने हे काम चालू केलं. कोणाला विश्वासात न घेता शेतकऱ्यांचं नुकसान केलं. शेतकऱ्यांना पूर्वसूचना न देता शेतकऱ्यांच्या शेतातून लाईन घातली. शेतकऱ्यांचं ऊसाचं नुकसान केलं. गडबडीन स्कीम पूर्ण केली, परंतु स्कीम अद्याप त्यांनी ताबापट्टी दिलेली नाही. स्कीम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्यांनी केलेलं आहे. टाकीला एक वर्षाच्या आत गळती लागलेली आहे व इतर शेतातून जी लाईन गेलेली आहे ती एक फुटाची. परवा दिवशी आमचा एक शेतकरी शेतामध्ये नांगरायला गेला, त्यानं नांगरत असताना ती लाईन पूर्ण उकरून वरती आली. कॉन्ट्रॅक्टरला फोन लावतो, कॉन्ट्रॅक्टर उलट उत्तर देतोय. सरपंचांना किंवा सदस्यांना उलट उत्तर देण्याचं कॉन्ट्रॅक्टर काम करतोय, उडवडीची उत्तर. ह्या योजनेसाठी आम्ही तक्रार म्हणून तोंडी आणि लेखी पंचायत समितीला आम्ही पत्र दिलं, वारंवार सूचना केल्या, तरी सुद्धा कोणत्याही अधिकाऱ्यांनी या विभागाच्या याची दखल घेतलेली नाही. आणि लवकर लवकर ह्या ह्याचं टाकीचं पूर्ण काम गळती बिळती आम्हाला काढून मिळाली पाहिजे व ह्या कॉन्ट्रॅक्टरवर योग्य ती कारवाई होऊन याचं यांचं काळ्या लिस्टमध्ये नाव, काळ्या यादीमध्ये नाव टाकण्यात यावं अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे. तसं नाही झालं तर आम्ही एक दिवस महिलांचा घागर मोर्चा घेऊन पंचायत समितीवर येऊ. धन्यवाद.
फिल्टर पाण्याचा रूम जिथे बनवलेला आहे तिथे आमचं शेत आहे. तर तिथे आहे ते आम्ही शेतकरी असून आम्हाला पूर्वसूचना किंवा गावातच राहत असून आम्हाला त्या लोकांनी काहीही पूर्वसूचना न देता दोन एक नाही चार वेळा त्या लोकांनी आहे ते बिना सांगता पाईपलाईन टाकलेली आहे आणि शेताचं पुरा नुकसान केलेलं आहे. आणि नुकसान करून आहे ते काही त्याचं म्हणजे हे दिलेलं नाही, नुकसान भरपाई काही दिलेली नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरला विचारला असता तो उडवाउडवीची उत्तर देतोय आणि अंगावर धावून आल्यासारखा करतोय, तरी त्याच्यावर काय ते योग्य ती कारवाई करण्यात यावी.
नमस्कार, मी सागर करमळकर. हे भावेश्वरी कॉलनीमध्ये मी इथं राहतोय. इथं जलजीवनची स्कीम मंजूर झालेली आहे. इथंच वीस फुटावरती अवघ्या पाईपलाईन आलेली आहे, पण मी मागणी करूनही माझ्या घरापर्यंत पाईपलाईन आलेली नाही. इथं पाण्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम. आम्ही बोर मारूनही आमच्या बोरला पाणी नाही आहे. आम्ही पाण्यासाठी जायचं कुठं हा प्रश्न आहे. ठेकेदारला सांगूनही ठेकेदारनं हे काम पूर्णपणे केलेलं नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Burude Bhatwadi.